Hello friends, welcome to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सिल्कची साडी दाखवणार आहे. आता माझ्याकडे सध्या एकच रंग त्याचा आलेला आहे, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघून त्याचं टेक्स्चर कसं आहे, मटेरियल कसं आहे, डिझाईन कशी आहे ते समजेल. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे सर्व व्हिडिओज बघता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी साडी दाखवणार आहे त्याचा रंग आहे रेड आणि त्याच्यामध्ये 4-5 कलर्स अवेलेबल आहे. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी त्याचे कॅटलॉग फोटोज जे आहेत ते पोस्ट करेल, मग त्याच्यामध्ये काही रंग आहेत आणि वरती स्क्रीनवर मी नंबर मेन्शन करेल, तर तुम्ही त्या नंबरवरून डायरेक्टली ऑर्डर करू शकता. तर ही साडी आहे. तर या साडीमध्ये आधी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते साडीचा कसा आहे आणि नंतर मी तुम्हाला साडी दाखवते. हे बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. डिझाईन बघा तुम्ही, खूप सुंदर आहे ॲक्च्युली. ह्याच्यामध्ये कलर्स कोणते आहेत ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला ते सांगते आधी. ह्याच्यामध्ये इथे सिल्वरचं एक आहे, म्हणजे या रेड साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये पण वेगळे तुमच्याकडे जे रेडीमेड ब्लाऊज असतील किंवा तुम्ही बाकीच्या साड्यावरचे असतील ते पण तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये येलो आहे, पॅरेट ग्रीन एक आहे, रेड एक आहे आणि एक ऑरेंज आहे आणि थोडासा मध्ये मध्ये असं येलोइश कलर पण आहे. तर तुम्ही या सर्व कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊज तुम्ही त्याच्यावर घालू शकता, खूप सुंदर वाटेल साडी. आणि पूर्ण वर्क आहे बघा ब्लाऊजवर. आता मी हा वेगळा केला आहे ब्लाऊज साडीपासून आणि याला बघा अशी छोटीशी अशी गोटापट्टीची लेस आहे कडेला, जी तुमच्या जेव्हा तुम्ही ब्लाऊज स्टिच कराल तेव्हा स्लीव्जला इथे ती येईल. आणि इकडे पण आहे बघा एक साईडला बॉर्डर, खूप सुंदर आहे आणि खूप मस्त एकदम मोमो आणि सिल्क बेस मटेरियलमध्ये आहे. त्याच्या बॅक साईडला असं थ्रेड्स आहे, पण आपण जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो त्याच्यात अस्तरमध्ये ते झाकून जातं आणि हे कडक नाही, एकदम मऊ मऊ आहे. ही त्याची फ्रंट बाजू आहे बघा ब्लाऊजची आणि जवळजवळ 1 मीटरचं कापड दिलेलं आहे ब्लाऊजसाठी. बघा खूप सुंदर आहे, खूप सुंदर. मला तर खूप आवडली साडी, मस्त आहे. ह्याच्यामध्ये येलो कलरचं कॅटलॉग वगैरे आहे, ते पण खूप छान आहे. तर आता मी तुम्हाला मेन साडी दाखवते. हा म्हणजे आतला पोर्शन आहे साडीचा. नंतर बघा हा टॉप पोर्शन आहे. तर इथे बघा किती सुंदर वर्क आहे आणि हे ना असं गोल्डन सिल्वरमध्येच आहे. एक्झॅक्ट कलर नाही आहे त्याला असा, म्हणजे स्पेसिफिक गोल्डनच आहे आणि स्पेसिफिक सिल्वरच असं नाही आहे, असा मिक्स कलर आहे. खूप छान आहे बघा. आणि हे मधलं कापड आहे, तर तुम्ही ह्याच्यावर बघू शकता अशी क्रश डिझाईन आहे.
खूप छान आहे. टॉप आणि बॉटमला साडी बाकीमध्ये एकदम प्लेन आहे, मध्ये एकदम प्लेन आहे. टॉप आणि बॉटमला सेम जरीचं काम आहे. आणि हा बघा, हा आहे पदराचा भाग. खूप छान वाटते माहिती आहे साडी, खूप मस्त आहे. मी तुम्हाला आता जरा थोडंसं अजून जवळून दाखवते. हे बघा, आणि कलर आहे ना एकदम डार्क रेड कलर आहे. मध्येच उन्हामध्ये तुम्ही गेलात ना तर मध्येच असा गाजरी कलर दिसतो, मध्येच रेड कलर दिसतो, फ्लक्च्युएट होतो कलर, खूप मस्त वाटतं. आणि ही जी डिझाईन आहे किती वेगळी बघा, युनिक डिझाईन आहे. आता सध्या लेटेस्ट ट्रेंडमध्ये आहेत या साड्या खूप. तुम्हाला मी जरा अशी ड्रॅप करून पण दाखवते, छोटासा पदर घेऊन. हे बघा, अशी दिसेल डिझाईन, खूप छान वाटते घातल्यावर, खूप मस्त वाटेल. तर तुम्हाला ही जर साडी आवडली असेल, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी वरती स्क्रीनवर नंबर मेन्शन करेल, तर तुम्ही त्याच्यावरून ऑर्डर करू शकता. आणि पुढे व्हिडिओमध्ये मी बाकीचे कलर्स पण साडीचे पोस्ट केलेले आहेत, तर ते नक्की बघा. तुम्हाला आवडले तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला सेंड करू शकता आणि ऑर्डर प्लेस करू शकता. तर साडीची प्राईस असणार आहे 1500 रुपये, शिपिंग ऑल ओव्हर इंडिया. इंडियामध्ये कुठेही तुम्ही मागवली तर तुम्हाला शिपिंग फ्री असणार आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि साडी कशी वाटली ते पण मला कळवा. मी परत एकदा सांगते, साडीचं मटेरियल जे आहे ते सिल्कमध्ये आहे आणि मध्ये पूर्ण ह्याच्यावर क्रश आहे. हे बघा, खूप छान वाटते साडी. तुम्ही डे फंक्शनला घाला, नाईट फंक्शनला घाला, खूप छान आणि एकदम इलिगंट वाटते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी सर्वांच्या कमेंट्स वाचते आणि मी कमेंटला रिप्लाय पण देते, तर कमेंट नक्की करा.